Maharashtra Maza Marathi News. प्रस्तुतकर्ता Sunfriend Power Solar Solution Private Limited. गुरुवार दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा खुटारी, तालुका पनवेल या ठिकाणी जॉन्सन मॅथ्यू प्रायव्हेट लिमिटेड, नवी मुंबई या कंपनीच्या माध्यमातून शाळेसाठी शालेय उपयोगी वस्तू, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. शालेय उपयोगी वस्तूमध्ये मुलांना पाणी पिण्यासाठी वॉटर कूलर, RO purifier, दोन मोठे व्हाईट बोर्ड, ऑफिससाठी कपाट, दोन टेबल हे साहित्य, तसेच विद्यार्थ्यांना दप्तर, water bottle, drawing kit, pencil box, tiffin box इत्यादी साहित्याचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी रुद्रेश गुप्ता, श्रीजिता जोरदार, धीरज सर व जॉन्सन मॅथ्यू टीम यांनी खूप सहकार्य केले. या सर्वांचे खूप खूप आभार. तसेच सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री नंदकुमार म्हात्रे साहेब, सौ जयश्रीताई म्हात्रे व सर्व शाळा व्यवस्थापक समिती यांचे सर्व सहकार्य लाभले. त्यासाठी त्यांचेही शाळेच्या वतीने खूप खूप आभार मानण्यात आले. ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.